ठाणे महापालिकेच्या पाणीपुरवठा विभागानं केलेल्या कारवाईत 10 मोटर पंप जप्त करण्यात आले, तर 11 बोरवेल बंद करण्यात आले. या सर्व नळजोडण्या अनधिकृतपणे घेण्यात आल्या होत्या. त्या संदर्भात गुन्हे दाखल करण्याची कारवाई करण्यात येते. अनधिकृत बांधकामांना पाणीपुरवठा दिला असल्यास त्याची कागदपत्र तपासण्यात यावीत, तसंच बांधकाम अवैध असल्यास नळ संयोजन तात्काळ खंडित करण्यात यावं. त्याचप्रमाणे पालिकेच्या जलवाहिनीवरून अवैधरित्या नळ संयोजन घेतलं असल्यास तेही तातडीनं खंडित करावं, असे निर्देश पालिका आयुक्त सौरभ राव यांनी पाणीपुरवठा विभागाला दिलेत. त्या अनुषंगानं दिवा प्रभाग समिती क्षेत्रात 25 आणि 26 जुलै रोजी अनधिकृत बांधकामांची नळजोडणी खंडित करण्याची विशेष मोहीम घेण्यात आल्याची माहिती उपनगर अभियंता विनोद पवार यांनी दिली. या मोहिमेत अर्धवट बांधकाम असलेल्या तसंच व्याप्त असलेल्या अनधिकृत बांधकामांची पाहणी करून तेथील नळ जोडण्या खंडित करण्यात आल्या आहेत. पंपही जप्त करण्यात आले असून काही ठिकाणी बोअरवेलही बंद करण्यात आल्याचं पवार यांनी सांगितलं. दिवा प्रभाग समिती क्षेत्रात शीळ महापे रोड परिसर, दातिवली रोड, शांतीनगर, मुनीर कंपाऊंड या भागांमध्ये ही कारवाई करण्यात आली.